चला, बुचड भिजत माग सगळे, कुठं चला.
आणि भिजू द्या, मला काय करायचं नाही. चला तिकडे कार्यक्रम आहे.
अरे ते कार्यक्रम पुन्हा होईल, पण बुचाड भिजल्यावर काय करायचं मग?
अ, काय पुन्हा होईल? काय कार्यक्रम काय सारखं सारखं ठेवतात का ते?
हा बहीण ते लयच आलंय का आज कसं हा होय.
मग आता
मग आता काय बुचड आणि ते तिकडे जाकायचे तर लयच आबा आलंय.
अहो चला
हा अ काय चला, बुचड भिजत माग सगळे, कुठं चला.
चला. आणि भिजू द्या, मला काय करायचं नाही. चला तिकडे कार्यक्रम आहे.
अरे ते कार्यक्रम पुन्हा होईल, पण बुचाड भिजल्यावर काय करायचं मग?
अ, काय पुन्हा होईल? काय कार्यक्रम काय सारखं सारखं ठेवतात का ते?
अ पुन्हा जाऊ कार्यक्रमाला.
हा काय नाही, पुन्हा बिना ते सवासने ठेवल्यात, मला ठेवलंय तिथं. चला.
अरे मस्त खरंय तुझं, पण आता काय करावं मग?
एक तर मी ना इतक्या दिवसातून चालले बरं का माहेराला, उगा मला डोकं नाका गरम करून मी आता सांगायला.
अ डोकं गरम करायचा विषय नाही, पण अ, बघून बुचड झाकून पुन्हा येऊ वापस आपण.
काय गरज नाही, मला काय करायचं नाही, मला जायचं.
येऊन माघारी पुन्हा आणखी.
अहो तुम्हाला सांगितलं ना उगा रोड लोक तमाशा नको.
रोडला तमाशाचा नाही, पण आबा आलाय मग भिजत आहे पुन्हा.
मला काय करायचं नाही भेजाय. चला आपलं तिकडे.
हा
काय अहो? अहो बी नका करू, चला उग मी आता सांगेल उग.
अरे जाऊन पुन्हा बुचड झाकून येऊ घरी.
अहो तुम्हाला कळतं का?
काय
एक तर मी इतक्या दिवसातून चालले तिकडं.
बरं उद्या जाऊ आपण.
अहो सवासनी आज आहेत, मला सवाशीन ठेवलंय तिथं, कार्यक्रम चालू आहे, सगळे घरचे माझ्यासाठी थांबलेत. एक तर उशीर झालाय.
मग आता काय करायचंय?
मग आता काय करायचं नाही, जायचंय. अर्ध्या वाटातून मागं नसते जायचं. चला. अहो चला की बरं.
बुचड झाकून येऊन पुन्हा माघारी.
काय नाही माघारी बिघारी यायचं, चला.
काय अरे भिजत आहे बुचड पाऊस आल्यावर.
अ, भिजू द्या ना मग, मला काय करायचं? माझ्या तिथं पाहुणे थांबले, ते गेले का बोंबलत? म्हणजे तुमच्या ह्याला सगळ्यांना बघायचं, माझ्या पाहुण्यांना नाही बघायचं काय?
मग काय करायचंय आता?
माझी मोठी ताई बी आली, ती येत नाही कधी. चला.
तुला म्हणतो ये वापस पुन्हा तर. हम्म.
अहो, तुम्हाला कळतं का नाही? तुम्हाला काय कळतच नाही मला तर.
तुला शेतकऱ्याची पंचायतीच येड्या मोठी.
शेतकऱ्याची पंचायत.
हे निसर्ग बी असं करतो.
काय करतो निसर्ग तुम्हाला?
हा, मग तू जर ऐकते का?
काय तुम्हाला घरी सकाळी कळत नव्हतं तुम्हाला?
सकाळी नव्हतं ना आबा त्यावेळेस, आता आबा आलंय, पाऊस येणारच आहे ह्यो. आणि असं बी आपण वाटत भिजणारच आहेत आता, त्यामुळे घरी जाऊ. आता जवळ आलो तर घरी जाऊ आणि माघारी येऊ लगेच.
बरं चला. बसू का आता?
हा
बसवू द्या ना, तर एकटे जातात काय?
बस.
लगेच यायचं हा वापस.
हा वापस येऊ.